नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे घटक नेमके कोणकोणते आहेत या घटकांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्व म्हणजे काय, व्यक्तिमत्वाचा अर्थ कशा प्रकारे विशद केला जातो, त्याचबरोबर व्यक्तिमत्वाचे स्वरूप नेमके कशा प्रकारचे आहे आणि व्यक्तिमत्व विकासामध्ये नेमक्या कोणकोणत्या बाबींचा समावेश असतो किंवा एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व चांगलं असतं किंवा वाईट असणं यामध्ये नेमक्या कोणत्या घटकांचा अंतर्भाव होतो, समावेश होतो, या बाबींचा अभ्यास आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे घटक नेमके कोणते आहेत या घटकांचा आढावा घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्यक्तिमत्व विकासामध्ये आपण बघितलं की व्यक्तित्व आणि व्यक्तिमत्व म्हणजे इंडिव्हिज्युअलिटी आणि पर्सनॅलिटी या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. व्यक्तित्व हे त्या व्यक्तीला जन्मतःच मिळत असते आणि व्यक्तिमत्व साकारत असताना व्यक्तीला परिसराशी समायोजन साधावे लागते किंवा परिसराशी तडजोड करून मिळतं जुळतं घेऊन आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व विकसित करावं लागतं. व्यक्तीला जन्माबरोबरच बुद्धी, अनुवंशिकता आणि शरीररचना ह्या तीन बाबी ज्या आहेत की ज्याला आपण जैविक घटक म्हणतो, बुद्धी, अनुवंशिकता आणि शरीररचना ह्या तीन बाबी मिळालेल्या असतात की ज्यांना आपण जैविक घटक असं म्हणतो. आणि या जैविक घटकांच्या सहाय्यानं व्यक्तीला जीवनभर आपल्या पर्यावरणाशी किंवा परिसराशी समायोजन साधून आपलं व्यक्तिमत्व विकसित करण्याची संधी प्राप्त होत असते. अनुवंशिकता आणि परिसर ह्या दोन घटकांच्या मदतीनं व्यक्ती आपलं व्यक्तिमत्व विकसित करण्याचा परिणाम करते, कारण व्यक्तिमत्व विकासामध्ये अनुवंशिकता आणि परिस्थितीजन्य घटकांचा फार मोठा वाटा असल्याचं आपल्याला दिसून येईल. आणि व्यक्तिमत्व विकासामध्ये जसं म्हणलं की व्यक्ती आणि तिचा परिसर यांच्यामध्ये जी काही आंतरक्रिया घडते त्या आंतरक्रियेचा परिपाक म्हणजे व्यक्तिमत्व होय, अशा प्रकारचा अर्थ पण आपण बघितलेला आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व विकसित होत असताना तिला मिळालेल्या नैसर्गिक देणगीबरोबरच किंवा जैविक घटकांबरोबरच तिला परिसराशी समायोजन साधावं लागतं आणि त्या परिसराशी समायोजन किंवा आंतरक्रियेच्या माध्यमातूनच व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे विकसित होत असतं. आणि हे व्यक्तिमत्व विकसित होत असताना या व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे जे काही अनेक घटक आहेत ते घटक आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हे व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे घटक नेमके कोणते आहेत, तर त्या घटकांचा आढावा थोडक्यात या आकृतीच्या माध्यमातून घेतलेला आहे. बघा की साधारणपणे 10 घटक या ठिकाणी मांडलेले आहेत की जे 10 घटक व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करत असतात, की ज्याच्यामधला पहिला घटक आहे तो म्हणजे शरीर रचना. म्हणजे शरीर रचना हा एक घटक आहे की जो व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करत असतो. दुसरा घटक आहे ग्रंथिस्राव. त्यानंतर तिसरा घटक आहे विविध क्षमता, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडं कोणकोणत्या प्रकारच्या क्षमता आहेत त्याच्यावर त्याचं व्यक्तिमत्व अवलंबून असतं. त्यानंतर अभिरुची, त्यानंतर प्रवृत्ती किंवा ज्यालाच आपण अभिवृत्ती किंवा मनाचा कल असं म्हणतो. पुढचा घटक आहे कुटुंब, त्यानंतर त्याला लाभलेले मित्र आणि त्याच्या शेजारी असणारे मंडळी जे आहेत त्यांचाही व्यक्तिमत्व विकासावर परिणाम होत असतो. त्यानंतर शाळेमध्ये त्याला कशा पद्धतीनं मित्रमंडळी लाभतात किंवा शाळेमध्ये केल्या जाणाऱ्या संस्कारांमुळे देखील व्यक्तिमत्व विकासावर परिणाम होत असतो. समाज आणि संस्कृती यांचा कसा प्रभाव व्यक्तिमत्व विकासावर पडतो. आणि शेवटचा आहे भौगोलिक परिस्थितीचा व्यक्तिमत्व विकासावर कशा पद्धतीनं परिणाम होतो. अशा पद्धतीनं हे 10 घटक जे आहेत हे 10 घटक या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे घटक म्हणून आपण त्याला संबोधतो. तर या प्रत्येक घटकाचा व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर कशा पद्धतीनं परिणाम होतो ते आता आपण थोडक्यात बघूया. तर त्याच्यातला पहिला जो घटक आहे तो पहिला घटक म्हणजे शरीर रचना. म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक किंवा परिणाम करणारा जो महत्त्वाचा घटक आहे किंवा महत्त्वाचा जैविक घटक आहे तो म्हणजे त्या व्यक्तीची शरीर रचना. म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा महत्त्वाचा जैविक घटक म्हणजे शरीर रचना. कारण जसं आपण सुरुवातीला बघितलं की एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व सांगत असताना बऱ्याच वेळेला आपण ती व्यक्ती कशी दिसते किंवा त्याची शरीर रचना कशी आहे याच्यावरून त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व सांगण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपण व्यक्तिमत्वाचा अर्थ बघत असताना बघितलं की व्यक्तीचं केवळ बाह्य स्वरूप म्हणजे व्यक्तिमत्व नसून त्याच्यामध्ये त्या व्यक्तीची शरीर रचनेबरोबरच बौद्धिक क्षमता असेल, विचार करण्याची क्षमता असेल, सामाजिक घटक असतील, आर्थिक घटक असतील, भौगोलिक घटक असतील, त्याचबरोबर त्या व्यक्तीची अभिरुची असेल, अभिवृत्ती असेल, समायोजन क्षमता असेल, या सर्व प्रकारच्या घटकांचा समावेश असतो. आणि त्यातला मग जो महत्त्वाचा जैविक घटक आहे तो जैविक घटक म्हणजे शरीररचना आहे, की ज्या शरीररचनेच्या माध्यमातून बऱ्याच वेळेला एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं आहे हे स्पष्ट करण्याचं काम आपण करत असतो. मग उदाहरण म्हणून या ठिकाणी दिलं आहे बघा की सुडौल, उंच, गौरवर्णीय व्यक्तिमत्व सर्वांचे आकर्षण बनते. म्हणजे ज्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे सुडौल असतं, म्हणजे त्याचे शरीरयष्टी जी आहे ही शरीरयष्टी चांगली असते, उंच असतो तो व्यक्ती आणि त्याचबरोबर त्याचा रंग जो आहे तो गोरा असतो. अशा प्रकारचे व्यक्ती जे आहेत त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे सर्वांचं आकर्षण बनतं. त्याच्या उलट म्हणजे या उलट असेल तर बुटके असतील, खुजे असतील किंवा बेडौल व्यक्तिमत्वाची माणसं असतील, ह्या बेडौल व्यक्तिमत्वाच्या माणसाचं किंवा कृष्णवर्णीय लोक असतील तर त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व म्हणजे चेष्टेचा विषय असतो. कारण फारच बुटका असेल तर तो त्या व्यक्तीला आपण चिडवण्याचं काम करतो किंवा फारच काळा असेल तर देखील आपण त्याला चिडवण्याचं काम करत असतो. म्हणजे अशा पद्धतीनं बुटके, खुजे किंवा बेडौल किंवा कृष्णवर्णीय व्यक्तिमत्व हे चेष्टेचा विषय बनत असतात. त्याचबरोबर सतेज चेहऱ्याचे, म्हणजे ज्यांच्या चेहऱ्यावर सातत्यानं तेज आहेत, जे उत्साही आहेत आणि देखणे आहेत, अशा प्रकारचे व्यक्ती जे आहेत हे व्यक्ती किंवा त्यांचं व्यक्तिमत्व सर्वजण नेते म्हणून स्वीकारतात. म्हणजे अशा व्यक्तींना सर्वजण काय करतात, नेते म्हणून स्वीकारतात. का तर अशा व्यक्तींचं व्यक्तिमत्व हे सर्वांवर छाप पाडणारं असतं किंवा सर्वांना ते आकर्षित करणारं असतं. कारण अशा व्यक्ती ह्या फार उत्साही, देखण्या किंवा सतेज चेहऱ्याच्या असलेल्या आपल्याला दिसतात. उदाहरणार्थ मग आपल्याला माहिती आहे की दिवंगत पंतप्रधान पंडित नेहरू असतील, कैलासवासी राजीव गांधी असतील, इंदिरा गांधी असतील किंवा सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा शरद पवार असतील, ह्यासारख्या व्यक्तींना देशानं नेते म्हणून स्वीकारलं. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे त्यांची शरीरयष्टी जी आहे ही शरीरयष्टी चांगली होती किंवा उत्साही लोक होते, ते देखणे होते, अशा पद्धतीनं म्हणून त्यांचा नेता म्हणून लोकांनी स्वीकार केला. त्याचबरोबर काही ठिकाणी शारीरिक व्यंग जर असतील तर ते शारीरिक व्यंग जे आहेत हे शारीरिक व्यंग स्वीकारले जात नाही. उदाहरणार्थ बहिरेपणा असेल, मुकेपणा असेल किंवा आणखीन कुठल्या गोष्टीमध्ये शारीरिक व्यंगत्व असेल तर असे लोक समाजामध्ये जास्त मिसळू शकत नाहीत, कारण त्यांचा प्रभाव समाजातल्या लोकांवर पडत नसतो. याच्या उलट ज्या व्यक्तींची शरीरयष्टी ही उत्तम असते, आकर्षक असते आणि देखणा चेहरा असतो, अशा व्यक्ती इतर व्यक्तींवर लवकर छाप पाडतात. म्हणजे ज्या व्यक्ती दिसायला चांगले असतात, देखणे असतात, आकर्षक असतात आणि ज्यांची शरीरयष्टी उत्तम असते अशा व्यक्तींची छाप लवकर समाजावर पडते आणि त्यामुळं त्या व्यक्ती समाजातल्या लोकांवर लवकर छाप पाडतात, म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व उठून दिसतं.
तर अशा पद्धतीनं ज्या व्यक्तीची शरीररचना चांगली असते अशा व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे खुलून दिसतं. म्हणून व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक म्हणजे शरीररचना होय. म्हणजे शरीररचनेचा अनुकूल आणि प्रतिकूल अशा दोन्ही पद्धतीनं परिणाम होतो. ज्या व्यक्तीची शरीररचना चांगली असते त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये त्याचा फायदा होतो आणि ज्या व्यक्तीची शरीररचना चांगली नसते अशा व्यक्तीचा त्याच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये फायदा होत नाही. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो दुसरा घटक म्हणजे ग्रंथिस्राव. म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथी कार्यरत असतात त्या ग्रंथींचा स्राव आपल्या शरीरामध्ये होत असतो आणि ह्या ज्या ग्रंथींचा स्राव आहे किंवा ह्या ज्या विविध प्रकारच्या ग्रंथी कार्यरत असतात त्यांचा स्राव जो आपल्या शरीरामध्ये होत असतो त्या स्रावामुळं त्याचा परिणाम मानवाच्या वर्तनावर होत असतो. म्हणजे या ग्रंथी स्रावणारे स्राव जे आहेत त्यांचे चांगले आणि वाईट परिणाम हे कशावर होत असतात, आपल्या वर्तनावर होत असतात किंवा आपल्या शरीररचनेवर होत असतात आणि त्यामुळं सुद्धा व्यक्तिमत्व विकासावर त्याचा परिणाम होत असलेला आपल्याला दिसून येईल. कारण माणसाचे व्यक्तिमत्व विकसित करण्यामध्ये ह्या ग्रंथींचा देखील फार मोठा वाटा असलेला आपल्याला दिसून येईल. ग्रंथींचा स्राव हा कमी अधिक प्रमाणामध्ये झाल्यास त्याचा अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम जो आहे तो व्यक्तीच्या शरीररचनेवर आणि त्याचबरोबर त्याच्या वर्तनावर परिणाम होत असतो. तो परिणाम कशा पद्धतीनं होतो हे साधारणपणे ह्या तक्त्यावर आपल्याला दिलेलं दिसून येईल की वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथी ज्या आहेत त्या ग्रंथी आपल्या शरीरामध्ये असतात. उदाहरणार्थ मस्तिष्क ग्रंथी आहेत, कंठस्थ ग्रंथी आहेत, स्वादुपिंड ग्रंथी आहे, वृक्कस्थ ग्रंथी आहे, लैंगिक ग्रंथी आहेत. ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथी आहेत की ज्या ग्रंथींचं शरीरामधलं स्थान नेमकं कुठं आहे ते पण या ठिकाणी दिलेलं आहे बघा. त्यानंतर त्यांचं कार्य काय आहे महत्त्वाचं हे कार्य इथं दिलेलं आहे आणि त्यांचं जास्त प्रमाण झालं तर काय होऊ शकतं आणि कमी प्रमाण झालं तर काय होऊ शकतं हे या ठिकाणी दिलं आहे बघा. की उदाहरणार्थ मस्तिष्क ग्रंथी म्हणून ज्या ग्रंथी आहेत की ज्यांचं कार्य काय आहे किंवा जे कुठं असतात मेंदूच्या तळभागामध्ये असतात आणि कार्य काय आहे तर शरीरातील पाण्याचं नियंत्रण करणं. आता ह्या ग्रंथींचा स्राव जर जास्त प्रमाणामध्ये झाला तर काय होतो, किशोराची उंची वाढते आणि तो लंबोळा होतो. म्हणजे उंची वाढवण्यामध्ये ह्या ग्रंथीचा फार मोठा वाटा असतो आणि ज्या व्यक्तीमध्ये ह्या ग्रंथीचा स्राव जास्त प्रमाणामध्ये होतो अशा व्यक्ती उंच झालेल्या आपल्याला दिसतात. आणि जर कमी प्रमाणामध्ये झाला, अभाव निर्माण झाला तर त्याची वाढ खुंटते आणि ठेंगूपणा येतो, म्हणजे त्या व्यक्ती बुटक्या बांधतात. म्हणजे बघा की कमी जास्त प्रमाणात जर स्राव झाला या मस्तिष्क ग्रंथीचा तर काय होतो की एकतर त्या व्यक्तीची उंची वाढते किंवा त्या व्यक्तीची उंची खुंटते, म्हणजे तो बुटका निर्माण होतो. त्यानंतर दुसरा आहे बघा कंठस्थ ग्रंथी, की ज्या ग्रंथीचं काम काय आहे शारीरिक हालचाली आणि बौद्धिक कार्य करणं. आणि ह्या ग्रंथींचा स्राव जर जास्त झाला तर व्यक्ती अतिशय चंचल बनते आणि कमी प्रमाणामध्ये झाला तर हालचाल मंदावते आणि तो व्यक्ती सुस्त बनतो, म्हणजे आळशी बनतो, सुस्त बनतो. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या ग्रंथीचा देखील परिणाम होतो. त्यानंतर स्वादुपिंड नावाच्या ग्रंथी आहेत की ज्यांचा जास्त प्रमाणामध्ये स्राव झाला तर शर्करेचे प्रमाण कमी होते आणि मूर्छा येते, म्हणजे वारंवार त्या व्यक्तीला चक्कर येण्याचं काम होतं. आणि कमी झाला तर माणसाचा स्वभाव हा भित्रा आणि चिडचिडा बनतो. त्यानंतर वृक्कस्थ ग्रंथी आहेत की ज्यांचं कार्य काय आहे, वर्तन नियंत्रण करणे किंवा हृदयस्पंदन, स्नायूंच्या हालचाली असणे. जास्त प्रमाणामध्ये याचा स्राव झाला तर माणूस आक्रमक बनतो आणि कदाचित रक्तदाब वाढण्याचा धोका असतो. आणि कमी झाला तर त्या व्यक्तीचा वर्ण काळा होतो किंवा प्रतिकार क्षमता जी आहे त्याची प्रतिकार क्षमता कमी होते. म्हणजे अशा पद्धतीनं किंवा लैंगिक ग्रंथी असतील की ज्या लैंगिक ग्रंथीचं काम काय आहे की पुरुषत्वाच्या लक्षणांचा किंवा स्त्रीत्वाच्या लक्षणांचा विकास करणं, याचा स्राव जर जास्त प्रमाणामध्ये झाला तर कामुकपणा वाढतो आणि कमी प्रमाणामध्ये झाला तर व्यक्तीला वंध्यत्व निर्माण होतं, म्हणजे मुलंबाळं होत नाहीत. म्हणजे अशा पद्धतीनं ह्या ग्रंथी ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथी आपल्या शरीरामध्ये कार्यरत असतात आणि त्यांचा कमी अधिक प्रमाणामध्ये जर स्राव निर्माण झाला तर त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर होत असतो. म्हणून व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा हा देखील दुसरा महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर तिसरा घटक आहे तो म्हणजे विविध क्षमता. म्हणजे व्यक्तींकडं असलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमता कशा पद्धतीनं कार्यरत असतात, त्या क्षमता कशा पद्धतीनं कार्य करतात, त्याचा देखील व्यक्तिमत्व विकासावर परिणाम होत असतो. म्हणजे व्यक्तिमत्व विकासामध्ये माणसांच्या विविध क्षमतांचा मोठा वाटा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या क्षमता ज्या माणसांकडे असतात त्याचा व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये फार मोठा वाटा आहे की ज्याच्यामध्ये व्यक्तीकडे असणाऱ्या बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता आणि सामाजिक क्षमतांचा फार मोठा परिणाम व्यक्तिमत्व विकासावर होत असलेला आपल्याला दिसून येईल. आणि हा सुद्धा परिणाम हा अनुकूल किंवा प्रतिकूल अशा दोन्ही प्रकारे होत असतो. म्हणजे अनुकूल आणि प्रतिकूल दोन्ही प्रकारे परिणाम ह्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमता करत असतात. ज्या व्यक्तीकडं उच्च बौद्धिक क्षमता असते किंवा अलौकिक बुद्धिमत्तेच्या व्यक्ती असतात त्या व्यक्ती इतरांवर प्रभाव पाडतात किंवा त्यांचं जे काही कार्य आहे ते कार्य ते अतिशय सहजपणे आणि लवकर करू शकतात. आणि याच्या उलट मंदबुद्धीच्या व्यक्ती असतील तर ते आपलं काम सहजपणे किंवा लवकर करू शकत नाहीत. मंदबुद्धीच्या ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व सहजपणे उठून दिसत नाही, कारण तशा व्यक्तींकडं बौद्धिक क्षमता जी आहे ती बौद्धिक क्षमता कमी असते. आणि ज्या व्यक्तीकडं वेगवेगळ्या प्रकारची क्रीडा कौशल्य असतात ती व्यक्तीसुद्धा त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्वसुद्धा सहजपणे उठून दिसतं. म्हणजे उदाहरणार्थ आपण सांगितलं तर सचिन तेंडुलकर असेल, सानिया मिर्झा असेल, विराट कोहलीसारखा खेळाडू असेल, हे जे खेळाडू आहेत, हे खेळाडू त्यांच्या क्रीडा कौशल्यामुळं त्यांनी समाजावर किंवा जगावर एक प्रकारची वेगळी छाप टाकलेली आपल्याला दिसेल. म्हणजे सचिन तेंडुलकरसारखा व्यक्ती जरी बुटका असला किंवा तो जरी उंच नसला तरी देखील त्याच्या क्रीडा कौशल्यामुळं त्याचं व्यक्तिमत्व जे आहे ते व्यक्तिमत्व उठून दिसतं आणि सर्व जगभर त्या व्यक्तीला मानसन्मान मिळालेला आपल्याला दिसून येतो. आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तीकडं सामाजिक क्षमता चांगली असते ती व्यक्तीसुद्धा समाजामध्ये समसमायोजन साधण्याचा प्रयत्न करते, समसमायोजन साधते आणि त्यामुळं समसमायोजन साधल्यामुळं समाजामध्ये ती इतरांबरोबर सहजपणे मिसळते आणि इतर व्यक्तींना आपलंसं करून घेणं ज्याला म्हणतो आपण, ती आपलेसे करून घेण्याची क्षमता कुणामध्ये असते तर सामाजिक क्षमता ज्या व्यक्तीकडे चांगली असते अशा व्यक्तीकडे असते. म्हणजे ज्या व्यक्ती अधिक बोलक्या असतात बघा, त्या व्यक्ती लगेच दुसऱ्या व्यक्तीची ओळख पाडतात, मित्र बनतात किंवा लवकर त्यांना आपलंसं करून घेतात. म्हणजे सामाजिक क्षमता जर अधिक असेल तर ती व्यक्ती ही सर्वांना हवी हवीशी वाटत असते. म्हणजेच काय, ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्षमता आहेत की या क्षमता ज्या आहेत, मग बौद्धिक क्षमता असेल किंवा सामाजिक क्षमता असेल, त्याचबरोबर शारीरिक क्षमता असेल, या क्षमता देखील व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करत असतात. ज्यांच्याकडे ह्या क्षमता चांगल्या असतील त्याचा अनुकूल परिणाम होतो आणि ज्यांच्याकडे ह्या क्षमता कमी असतील त्याचा प्रतिकूल परिणाम व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर होत असतो. त्यानंतर पुढील घटक आहे तो म्हणजे अभिरुची. म्हणजे अभिरुची, व्यक्तीच्या अभिरुची देखील व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करत असलेले आपल्याला दिसून येतील. मग म्हणजे व्यक्तीचे ज्या अभिरुची आहेत त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व विकसित करण्यास कारणीभूत ठरणारा हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. ज्या व्यक्तीच्या अभिरुची ह्या चांगल्या असतात किंवा उच्च दर्जाच्या असतात अशा व्यक्ती ह्या माणसाला सुसंस्कृत बनवतात. म्हणजे ज्या व्यक्तीच्या अभिरुची कशा आहेत, उच्च दर्जाच्या आहेत, चांगल्या आहेत, अशा अभिरुची माणसाला काय बनवतात, सुसंस्कृत बनवतात. आणि याच्या उलट ज्या व्यक्तीच्या अभिरुची ह्या हीन दर्जाच्या आहेत, हीन दर्जाच्या अभिरुची असतील त्या माणसाला पशुसारखंच बनवत असतात. म्हणजे त्यांचं जे वर्तन आहे हे वर्तन माणसासारखं नसून पशुसारखंच असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे जगामध्ये किंवा समाजामध्ये असणारे वेगवेगळ्या प्रकारचे जे क्षेत्र असेल, मग संगीत असेल, साहित्य असेल, कला असेल, क्रीडा असेल, गायन असेल किंवा वेगवेगळी जी क्षेत्र आहेत त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यक्तीकडं चांगल्या दर्जाचे अभिरुची असणं गरजेचे आहे. ज्या व्यक्तीकडं ह्या चांगल्या दर्जाच्या अभिरुची असतात त्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व हे अधिक उठून दिसतं आणि ज्या व्यक्तींकडं ह्या अभिरुची चांगल्या नसतात त्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व उठून दिसत नाही. आणि म्हणून ज्या व्यक्तीकडं सौंदर्याभिरुची आहे, कलाभिरुची आहे, निसर्गसृष्टीची आवड आहे, क्रीडाप्रेम आहे, त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे त्याला उन्नत बनवत असतात. म्हणजे त्याचं व्यक्तिमत्व बनवण्यामध्ये ह्या सर्व गोष्टींचा काय होत असतो, हातभार लागत असतो. म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या अभिरुची, सौंदर्य अभिरुची, कलाभिरुची, निसर्गसृष्टीची आवड, क्रीडाप्रेम किंवा म्हणलं की संगीत साहित्य असेल, क्रीडा असेल, कला असेल, या वेगवेगळ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यक्तीच्या चांगल्या दर्जाच्या अभिरुची असणं गरजेचे आहेत की ज्या अभिरुचीमुळं त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम त्याचा चांगला होत असलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे अशा पद्धतीनं अभिरुचीसुद्धा व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पाचवा घटक आहे तो म्हणजे प्रवृत्ती. म्हणजे व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारा हा पाचवा घटक आहे प्रवृत्ती, किंवा त्यालाच दुसऱ्या भाषेमध्ये आपण अभिवृत्ती असं म्हणतो. तर अभिवृत्ती म्हणजे काय, तर व्यक्ती, वस्तू, घटना किंवा प्रक्रिया यांच्याकडे पाहण्याची व्यक्तीची मनोवृत्ती किंवा मनाचा कल म्हणजे अभिवृत्ती होय. व्यक्ती, वस्तू, घटना, प्रक्रिया यांच्याकडे पाहण्याची व्यक्तीची मनोवृत्ती म्हणजे तिची अभिवृत्ती होय. अभिवृत्ती म्हणजेच व्यक्तीच्या मनाचा कल, म्हणजे व्यक्ती, वस्तू, घटना, प्रक्रिया यांच्याकडे पाहण्याचा व्यक्तीचा मनाचा कल कसा आहे, सकारात्मक आहे का नकारात्मक आहे, पुरोगामी आहे का प्रतिगामी आहे, याच्यावरून त्या व्यक्तीच्या अभिवृत्ती किंवा प्रवृत्ती निश्चित होत असतात आणि त्याच्यावरून त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासावर देखील या अभिवृत्तींचा परिणाम होत असतो. म्हणजे ज्या व्यक्ती पुरोगामी विचाराच्या असतात त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व चांगलं बनतं आणि ज्या व्यक्ती प्रतिगामी विचाराच्या असतात, अंधश्रद्धाळू असतात, त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्वावर त्याचा प्रतिकूल परिणाम झालेला आपल्याला दिसून येईल. संकुचित, प्रतिगामी, रूढीप्रिय, अंधश्रद्धाळू आणि दैववादी माणसे जी आहेत ही त्यांच्या अभिवृत्तीवरून आपल्याला लगेच समजतात. म्हणजे ज्या व्यक्तींच्या बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, विचारांमध्ये, वर्तनांमध्ये संकुचितपणा असेल, प्रतिगामीपणा असेल, रूढीप्रियता असेल, अंधश्रद्धाळूपणा असेल, दैववादी असेल, तर अशी माणसे लगेच त्यांच्या त्या वर्तनावरून किंवा अभिवृत्तीवरून आपल्याला लक्षात येत असतात. आणि त्याचबरोबर ज्या व्यक्ती ह्या पुरोगामी, मानवतावादी, उदारमतवादी, विज्ञाननिष्ठ अशा प्रकारच्या असतात त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व देखील त्यांच्या या अभिवृत्तीवरून आपल्याला समजत असतं. म्हणजे पुरोगामी आहेत का मानवतावादी आहेत, उदारमतवादी आहेत, विज्ञाननिष्ठ आहेत, हे सुद्धा आपल्याला त्यांच्या वर्तनावरून किंवा चालण्या बोलण्यातनं आपल्याला कळत असतं. आणि म्हणून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करणारा अभिवृत्ती किंवा मनाचा कल ही देखील एक महत्त्वाची महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे जे काही वेगवेगळे घटक आहेत त्यापैकी 5 घटकांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. राहिलेल्या 5 घटकांचा आढावा आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.